बाबांच्या वडिलांच्या वयापेक्षा वयानं लहान होते. त्यांचा परस्पर संबंध म्हणजे कृष्ण अर्जुनाची जोडी असं होते. एक तर एकदा तर चरित्रनायकाचे पिता म्हणजे प्रभाकर पंत मरणाधीन झाले होते, म्हणजे आजारी पडले आणि नारायणास ही वार्ता कळली, म्हणजे नारायण स्वामींना. वायुवेगाने ते तेथे धावत आले व पुनश्च स्व आयुष्य अर्पून प्रभाकर पंतास जीवदान दिले. आपण मा मासुणला जे येतात त्यांना माहिती आहे की या माळी महाराजांनी सांगितलं की माझं जे आयुष्य आहे त्यातलं निम्म आयुष्य तुला म्हणून, उरलेलं आयुष्य जे. हा तरुण होतं माळी आणि प्रभाकर पंत थोडं वयानं जास्त होते. या त्यांच्या अद्भुत क्रियेचा उलगडा योगीच जाणवत, पण ही घटना मात्र परम सत्य आहे. आता बाबांनी ही सत्य घटना सांगितली, म्हणजे आपला विश्वास असला पाहिजे की आपल्याला ह्या सत्पुरुषांना आयुष्य देता येतं, दुसऱ्याचा रोग घेता येतो, दुसऱ्याचा रोग बरा करता येतो. कितीतरी घटना आहेत बाबांच्या जीवनामध्ये अशा. आपल्या आयुष्याची पंचवीस वर्षे त्यांनी प्रभाकर पंतास दिली. पुढे बरोबर पंचवीस वर्षेच प्रभाकर पंत जीवित होते. वयाच्या एकोणपन्नासाव्या वर्षी त्यांनी निजधामी गमन केले. कुणी? बाबांच्या वडिलांनी. अशा विलक्षण जीवित प्राप्तव्याच्या या विचित्र घटनेनंतर श्री मयुरेश्वराचा जन्म झाला. मायेची पण सुविद्य पाखर या निमित्ताने मोरेश्वरास लाभली व त्याच्या आधीचाच पवित्र योग हळूहळू धर्मप्रकाशाने देदीप्यमान होऊ लागला. नारायण महाराजांच्या कडेखांद्यावर त्याचे बालपण गेले. पितृप्रेमाने त्यांचे मन व शरीर पुष्ट झाले व जगाच्या धर्मभावनेस उजाळा देणारा रत्नदीप आपल्या तेजाने प्रतिदिन वाढू लागला. शालेय शिक्षण सुरू झाले. त्याच्या संशोधक बुद्धीला शाळेचे रेखीव व साचेबंद शिक्षण पटेना. त्याच्या संशोधक प्रेरणेची चुणूक त्याही काळात त्याने वेळोवेळी शिक्षक वर्गास दाखवली. शाळा संपली की तो एकांतात आष्टी रोडवरील टेकड्यावर साधनेसाठी जात असे. हे बघा किती लहानपणापासून साधनेसाठी ते जात होते. त्यांचं म्हणणं असं आहे की एकांतात गेलं पाहिजे. हे मंदिर कसं आहे? गावापासून दूर, शांत वातावरण. जर एरवी इथं आलं तर कोण असतं इथं? एकांतात आलं पाहिजे. बाबा म्हणतात मी या आळंदीत असताना चाकण रोडवर, त्यावेळेला आत्ता चाकणचं हे झालं आहे काय एम I D C व्यवस्थित झाले, त्यामुळे गर्दी झाली, पण त्यावेळेला माळरान होते आणि त्या रोडवर येऊन ज्ञानेश्वरांची उत्स्फूर्तपणे गीतं म्हणत होती, त्यांच्या आरत्या म्हणत होत्या, त्यांनी स्वतः रचलेल्या आहेत. त्यांना आतून स्फुरत होतं.
कसेमध्ये मा माध्यमिक शिक्षण म्हणजे मॅट्रिकपर्यंत त्यांनी संपवले. त्या काळचे मॅट्रिक आहे ते एकोणीसशे पस्तीस सालातली. आजचं ग्रॅज्युएशनपेक्षा सुद्धा ते शिक्षण मोठं होतं. पित्याचे प्रेमळ छत्र नाहीसे झाले व मोरेश्वरांनी पुढे घर सोडून दत्त मंदिरात वास्तव्य केले. काय झालं? वडील वारल्यावर घरातनं वैराग्यच निर्माण झालेलं, अगोदरपासूनच वैराग्य वृत्ती त्यात. आणि त्यांनी काय केलं, घर सोडलं आणि मंदिरात येऊन राहिले. कुठं? दत्त मंदिरात येऊन राहिले. आज आपण या दत्त मंदिरात आहे, किती भाग्यशाली गोष्ट आहे बघा. येथे दत्तात्रयाची करुणा भाकली. खरी खरी प्रकट रूपाने साधनेस याच वेळी सुरुवात झाली. ग्रामस्थात आस्थेने पाह पाहणारे कमी. कुठेही गेलं तर तसंच असतंय. एखादा माणूस जर मंदिरात येऊन उभा राहिला तर काय म्हणणार तुम्ही? काय याला कामधाम काय नाही आणि मंदिरात येऊन बसलाय. पण त्या काळापासून मोरेश्वर काय झाले? मौनात गेले. आत्म्यामध्ये आपल्या अंतरात प्रवेश करून त्यांनी आपल्या अंतरात्म्याला धुंडाळायला सुरुवात केली. आता ह्या माईक लोकांना हे कसे कळायचे? त्यांच्याकडून साधी सहानुभूती तर असोच, पण कुचेष्टा व हाल मात्र मोरेश्वराचे होत. कुठल्याही असं संतांचं असं हाल समाजाने केलेला आहे. त्याने खानपान सोडले. वडील जरी नव्हते तरी मायेची ममता आई श्री अन्नपूर्णाबाई ह्या हयात होत्या. त्यांना आपल्या लहानपणाच्या लेकराचे हाल बघवेना. त्यांनी डोळ्यात पाणी आणले आणि देवा सांगावे, देवा सांभाळ हो मोरेश्वरास, त्यास तुझ्यापासून नाही रे कोणी. मातेचे हृदय कासावीस व्हायचे कष्ट बघून. त्याने तर ठाण मांडले होते देवासमोर. आई कशीबशी भाकरी देऊ नेऊन देई, पण मोरेश्वर त्यांना नमस्कार करी व ती भाकरी कुत्री व भिकारी यांना वाटून देई. पुढे अंगावरचे कपडे त्यांनी काढून टाकून दिले. लंगोटी, कांबळी आणि हाती सोटा हाच त्यांचा पोशाख होता. त्यामुळे गावात चेष्टा विटंबना सुरू झाली. पण मोरेश्वर यामुळे तीळभरी आपल्या धैर्याने ध्येयापासून परावृत्त झाला नाही. बाबा म्हणतात की आपलं ध्येय निश्चित झालं पाहिजे. आपल्या जीवनामध्ये आपण काय बनायचं आहे हे आपल्याला कळलं पाहिजे. आईचे गळणारे डोळे मात्र त्यास बघवत नसत, कारण पत्री प्रतिष्ठेने जगलेल्या या माऊलीस केवळ आपल्यामुळे अप्रतिष्ठित बोलणी सहावी लागतात याची त्यास जाणीव होती. त्यामुळे की काय त्याने कोणास न सांगता एके दिवशी उत्तर रात्री आरवीची सीमा ओलांडली व ग्रामत्याग करून आपल्या प्रभुदर्शनासाठी अरण्य स्वीकारले.
पुढे आठ वर्षानेच पुन्हा मोरेश्वर गावी आला. आठ वर्षे देवाच्या शोधात राहिले. या आठ वर्षात त्याने कोठे कसा काळ घालवला हे त्याच्या प्रासंगिक बोलण्यात जेवढे कळले तेवढेच येथे आम्ही देत आहोत. त्यांच्या आईने देवाची करुणा भाकणे सुरू ठेवले होते. आई कृश होत होती आपल्या लाडक्यासाठी, पण प्रभू सर त्याची दया आली. प्रभाकर पंतांची संत सेवा धावली व याच अरण्यातून भगवान विठ्ठलाने मोरेश्वराला पंढरीस नेले. तिथून आर्वीपासून पंढरपूर किती दूर आहे? आत्तासुद्धा आम्ही बघितलं, आता रेल्वेनं सुद्धा जायला चौदा पंधरा तास लागतात, एवढं ते अंतर चालत आले. पायी प्रवास, एकांकी रस्ता तुडवीत ते विठ्ठलाच्या हाकेसरशी निघाला. कारंजापासून त्यांची काळजी घेणारे एक नामदेव किराणे नावाचे गृहस्थ त्यांच्यासोबत होते. कारंजा म्हणजे लाडाचा कारंजा, जिथं आपलं दत्ताचं मोठं देवस्थान आहे. औंढ्या नागनाथाने तर त्यांची परीक्षाच बघितली. त्यांना कॉलरच टोच टोचण्यात आली आणि दंडात सुई तुटली. त्यावेळेला नाही आपल्याला सुद्धा माहिती आहे, आपण बऱ्याच वेळेला इकडे गगनबावड्याला यायला जायचं होतं, तिथं टोचत होते ते सगळे. दंड सुजला, सडू लागला, वेदना होत होत्या, ताप भरला. मोरेश्वराने निगराणी पुढे जात होता. औंढ्या नागनाथाने त्यास बरे केले. आता काय, ही कथा थोडीशी चमत्कारिक आहे म्हणून ती इथं सगळे त्यांनी दिलेली नाही चरित्रामध्ये. आता यांना ताप भरला, काय करावं कळेना, म्हणून औंढ्या नागाच्या मंदिराच्या समोरच्या बाजूला एक तळं आहे जिथं सगळे लोक स्नान करतात. त्या तळ्यात त्यांनी उडी मारली. पाण्यामध्ये आपण म्हणतो ना, ताप आला हे झालं की अंग पुसावं, पाण्याच्या फडक्यानं पुसून काढावं, म्हणून यांनी पाण्यातच उडी मारली. पाण्यात उडी मारली तर तिथं एक कमळाचं पाण्यामध्ये हे होतं, कमळ उमललेलं, आणि त्या कमळाच्या देठामध्ये एक सर्प बसला होता. त्यानं चट दिशी त्यांच्या दंडावर दंश केला आणि ते जे अशुद्ध रक्त होतं ते भळभळ भळभळ सगळे निघून गेलं. म्हणून त्यांनी म्हटले की नागनाथाच्या कृपेने, म्हणजे औंढ्या नागनाथाच्या नव्हे, या नागनाथाच्या कृपेने. आता तो त्यांचाच होता सेवक. त्यास बरे केले. पुढे पंढरीपर्यंत त्यास सुखाने नेले. पंढरीस काळ गेला. चंद्रभागे स्नान करावे, संत दर्शने घ्यावी, ध्यानधारणा करीत विप्रदत्ताचे घाटावरच बसावे असा त्याचा कालक्रम होता.
आता हे दत्ताचं जे मंदिर आहे हे विप्र घराण्याचं आहे. आपल्या इकडे कोल्हापूरचे जे विप्रसर आहेत ते त्याच घराण्याचे आहेत. पुढे पंढरीनाथांनी त्यांना नाशकात जाण्यास सुचविले. काय झालं, पंढरीनाथांनी काय सांगितलं, त्यांना नाशिकला जायला सांगितलं. रामदासाचे तपस्वी क्षेत्री म्हणजे पंचवटीस मोरेश्वराला रामदासांनी तुझा तिथं काय तप केलेलं आहे. गोदेच्या तीरावर राहावे, साधू संन्यासी पाहावे, साधना करावी, गायत्री पुरस्चरण सुद्धा त्यांनी तिथं केलं. म्हणजे कुठली साधना केल्याशिवाय, नाम साधना केल्याशिवाय आपल्या भगवंताच्या प्राप्तीमध्ये यश प्राप्त होते. गुरुनी जे नाम नाम दिलेलं असतं त्याचा रोज कमीत कमी अर्धा तास तरी जप केला पाहिजे. त्यांनी केलेलं नाम आपण मुखानं घ्यावं, आतून होणारं नाम ऐकावं. राम हमारा जप करे हम बैठे आराम. आणि असे सद्गुरू जे जप करतात त्याचं आपण लक्षपूर्वक श्रवण करावं. तेथे अडीच वर्षाचा काळ त्यांनी घालवला. तेथे अनंत काळ राहिल्यामुळे संत सहवास, अधिक पुरुषाचे दर्शने तिथे राहू काय प्रसिद्ध पंडित श्री शंकराचार्य, डॉक्टर कुर्तकोटी व श्री राम गोसावी इत्यादींच्या त्यांनी भेटी घेतल्या. त्यांच्याशी शास्त्रचर्चा केली, विद्याग्रहण केली आणि हे त्यांनाही कळू नये यासाठी तो वेड्याच्या दशेत राहायचा. काय असते, आपल्याला काहीतरी जास्त समजते असं वाटलं तर समोरचा बोलायचं बंद होतो. म्हणून आपल्याला काय कळत नाही असं जर राहिलं तर निदान पुढचे दोन शब्द चांगले ऐकायला मिळतात ना. काय होते की आपण संतांच्या दर्शनाला जातो म्हणून बाबांनी <coughs> त्या ह्याच्या पुस्तकात जीवननीती म्हटले आपण आचारसंहिता म्हणतो, त्यांनी संतांचं दर्शन कसं घ्यावं, संतांच्या सहवासात कसं जावं हे सांगितलं. संतांच्या सहवासात गेल्यानंतर आपल्याला अंतर्बाह्य आपल्याला ते समजतात, ओळखतात, अशी आपली भावना असावी. आपण काय साधना केली, आपण कुठल्या संतांना भेटलो, अमुक केलं तमुक केलं, हे सांगत बसू नका. त्यांनी जे तुमच्यासाठी दोन शब्द चांगले सांगितले असतील ते तुमच्या हिताचं आहे असंच समजा, कारण त्यांच्या मुखातून भगवंत बोलत असतात आणि आपल्यासाठी ते वरदान असतं. आता असा अडीच वर्षे काल घालवल्यानंतर त्यांनी कोल्हटकरांच्या सुधारणावादावर टीकात्मक लेख लिहिले आणि त्याचा टोपण नाव त्यांनी श्याम असं घेतलं होतं. आगरकरांच्या विडंबनात्मक धर्मटीकेवरही त्यांनी टीका निबंध लिहिलेत. कोल्हटकरांच्या संन्यासखंडन व आत्मसंमोहन या विचारांचा परामर्श त्याने घेतला. पंचवटीत एक दिवस तो गोदेत उभा असताना रडत रडत रामास विनवीत होता, देवा मला तुझ्या पायाजवळ ने, मला पाय दाखव. देवाजवळ करुणा भागताना कुठल्या शब्दात भाकावी?
संतांच्या शब्दात तर आपण भागतोच, पण आपण स्वतःच्या आतून फुटणाऱ्या शब्दानं जर त्याला म्हटलं की देवा मला तुझ्या पायाजवळ नाही, सोप्या शब्दात अगदी, तर भगवंत ते ऐकतो. देवा मला तुझ्या पायाजवळ ने, मला तुझे पाय दाखव. मोरेश्वर या वेशात व या कालात ब्राह्मण कुमार आहे हे कोणालाही पटत नव्हते. अगदी सामान्य माणसासारखे ते राहत होते. त्यात त्यांना एका व्याधीने ग्रासले. व्याधी होती व्रणाची, तोंडाजवळ हाडास भोक पडले, खानपान नाही, कृश झाला. रामाने मात्र त्याची काळजी घेतली. देवळात त्यास बोलवले, पाचारिले म्हटले. काकड आरती होती, तेथेच या व्याधीचा त्रास सुरू झाला. काकड आरती संपली. तेथील एका हरिभक्ताने रडत उभ्या असलेल्या मोरेश्वरास डोळे भरून पाहिले व प्रभुप्रेम मोरेश्वरास तो आलिंगला. म्हणजे कसं बघा, रामाच्या मंदिरामध्ये बाबा रामाची प्रार्थना होत, पण त्याच वेळेला म्हणजे बाबांचं दुखणं जे कॅन्सरचं आहे ते कधीपासून असेल बघा, त्याच वेळेला त्यांच्या दा दातामध्ये कळ घातलेली होती आणि गाल सगळा सुजलेला होता. ह्या हरिभक्ताने रडत उभ्या असलेल्या मोरेश्वराला आलिंगन दिले. त्यानेच त्याला पुढे नागपुराला आणले. त्यावेळी नागपुरात त्याची आई होती आणि त्या आईने सुद्धा त्याला ओळखलं नाही. असा हा मोरेश्वर घर सोडून गेल्यानंतर कसा राहिला आणि तोही ओळखून येण्यासारखा उरला नव्हता. चेहरा आणि शरीर साफ वेगळेच भासत होते. बालपणी संत सेवे स्वपित्याबरोबर तत्पर असलेल्या मोरेश्वरास संत प्रीती दृढावणे स्वाभाविकच होते. संतांचा सहवास पुण्यपर्व त्याच्या बालपणीच त्याच्यावर येऊन सजले होते. स्वपिता हेच एक महान धीरोदात्त शांतात्मा होते. त्यांचे श्रद्धेय श्रीमत नारायण महाराज या सिद्धपुरुषाने तर त्याला कडेखांद्यावर खेळवले. बालपणी मोरेश्वराचे जीवन म्हणजे व्याधीच्या महाप्रलयाच्या नुसत्या भीषण ज्वाळा होत्या. अतिशुष्क व्याधीग्रस्त देह, पिशाचे व देवता यांचे त्याच्यावर आक्रमण होत होते. त्यामुळे श्रीमत नारायण महाराज समर्थ चोवीस तास त्याच्याजवळ ब बसत. त्याच्या या मृत्यूशी होणाऱ्या अनेक झटपटींचे वर्णन त्यांनी त्यांच्या आईकडून ऐकावे. ऐकताना नुसते शहारे उठतात अंगावर. मृत्यूचे रौद्र तांडव नुसते त्यांच्या भोवती व हा प्रत्यक्ष प्रकार आई अन्नपूर्णाबाई आणि प्रभा प्रभाकर पण त्यांच्या डोळ्यादेखत घडत असे. नानाविध किंचाळ्या त्याने ऐकल्या. रात्री अपरात्री मोरेश्वराचे जीवित हरण करण्यास येणाऱ्या अनंतविध भयानक आकृत्या त्यांनी स्वतः पाहिल्या. अनेक वेळा भगवे प्रकाशवलय मोरेश्वराचे रक्षण करीत होते. व्याधीनाशार्थ झुंजणारा पुरुष केव्हा केव्हा आपल्या खडावांचा ध्वनी तेथे उठवत होता.
म्हणजे कोण होता तो? भगवान दत्तात्रय होते. त्यांना लहानपणी ज्यावेळेला अशा व्याधीनं ग्रासलं त्यावेळेला ते भगवान दत्तात्रयच असावेत अशा दृढ श्रद्धेने ते आईवडील नतमस्तक होत. या समाधानाने म्हणत प्रत्यक्ष दत्तप्रभूच त्याचे रक्षक आहेत. आपण चिंता करीत का करावी, चिंता तरी का करावी? नारायण महाराज तेथे उपस्थित असताना ते स्वतःच्या सर्व आक्रमक शक्तीशी झुंजत तेही प्रकार त्या मातापित्यांच्या समोरच घडत असे. शेवटी या सर्व गोंधळातून सुटावे म्हणून मोरेश्वर माहुरगड निवासिनी रेणुका हिचे ओटीत त्यांना अर्पण केले. प्रभुदत्तांच्या आज्ञेने जे सारे घडले आणि त्यांची व्याधी दूर झाली. पुजाऱ्याने त्यांना दूध पाजावे, खेळावे असा तो लहानाचा मोठा कुठे झाला? माहुरगडला झाला. आता ह्या सगळ्या गोष्टी जरी असल्या तरी त्यास काय झालं, संत दर्शन झालं. ते कळ कळायच्या अगोदरपासून त्यांचा संतांचा सहवास होता, लहानपणी होता, सगळं होतं. पण एखादी घटना अशी असती की आपण गुरूंच्या सहवासात गेलं की गुरूंच्या डोळ्याचा नजरा नजर झाली की आपल्याला एक समाधान असतं. तसं लहानपणी ह्यांना एकदा राष्ट्रसंतांचं दर्शन झालं. मोरेश्वराचे वय त्यावेळेला दहा वर्षाचे असेल. तो मुग्ध झाला, त्यांचे डोळे गळू लागले, शरीर व नेत्र तटस्थ झाले. जमलेला जनसमुदाय भजन संपल्यावर घरोघर निघून गेला. तुकडोजी महाराजांचं भजन ऐकायला किती लोक होते, नुसती त्यांच्या खंजिरीवर थाप पडली तरी लोक अंगावर त्यांच्या शहारे येत होते लोकांच्या, आणि रिगच्या रीग लागायची ते ऐकायला. बराच कालानंतर त्यांच्या वडिलांनी त्यास हाक दिली. मोरेश्वर काय होता, ध्यानामध्ये मग्न होता. भजन संपून एक तास अवधी लोटला होता. जगाच्या कोणत्या भागात आपण आहोत हे मोरेश्वरास कळेना. त्याने विचारले, भाऊ भजन केव्हा संपले हो? भाऊ म्हणजे वडिलांना ते भाऊ म्हणत होते. अरे चल, बराच वेळ झाला. मग महाराज तुकडोजी महाराज कुठे गेले हो? अरे ते गेले आपल्या मुक्कामीच्या जागी. हा काय म्हणतो, भाऊ आपण पण जाऊया का त्यांच्याकडे? वडिलांना आनंद झाला, पण उगाच ते म्हणाले, अरे आता रात्रीचे अकरा वाजलेत, आता का कोणी त्यांच्याकडे जायचे असते? मोरेश्वर स्वस्थ झाला, पण त्याला वाटे कधी आपण महाराजांना भेटू, बोलू, त्यांची सेवा करू. ही त्याची अंतर्वट पित्याने जाणली आणि ते म्हणाले, गेलं तर त्या घरच्या लोकांना त्रास होईल, नाही गेलो तर?
मोरेश्वराला म्हणतात, अहो भाऊ, त्यांना नाही त्रास होणार, मी लहान आहे, त्यांना मी नमस्कार करून सांगेन, पाच मिनिटातच आपण दर्शन घेऊन माघारी वळू. आणि मला वाटते ती मंडळी जागीच असतील, संतांच्या सहवासात झोप तरी कशी येणार हो. आता दहा वर्षाचा मुलगा म्हणतो <coughs> संतांच्या सहवासात झोप येत नाही म्हणून. आता महाराज पाटील साहेब आहेत, यांनी आपल्या गुरूंच्या सहवासात किती रात्री घालवली असतील. तिथे गेले की झोप येते काय? आपण बघितलं आहे मुरगुडला काय झालं तेव्हा घरच्या लोकांना त्रास होईल असं म्हटलं तर तो म्हणतो नाही, पाच मिनटं आपण दर्शन घेऊन माघारी वळू. आणि ती मंडळी सगळी अजून जागेच असतील म्हणतोय. मोरेश्वरास घेऊन महाराजाकडे रात्री अकरा वाजता निघाली. हाच तो प्रथम प्रत्यक्ष भेटीचा योग. महाराजाच्या सान्निध्यात भावभक्तीने भरलेल्या लहानग्या मोरेश्वराच्या हळुवार मनाचा पहिला दर्शन योग. यावेळी श्री तुकडोजी महाराज श्री रामचरणलाल नावाचे सद्भक्ताकडे उतरत राहत. तो जातीवंत जोहरे होता. जोहरे म्हणजे हिराचे व्यापारी. असे रत्न पारखे, जसे रत्न पारखावे तसे त्याने संतही पारखावे. महाराज हे त्यांचे परमदैवत होते. पितापुत्र त्यांच्या घरी पोहोचले. म्हणजे कोण? बाबा आणि त्यांचे बाबा बाबांचे वडील. आत प्रवेश झाला. लख प्रकाशात तुकडोजी आपल्या ऊर्ध्व नजरेने विश्वस्वामीचे दर्शन करण्यात गुंतून होते. बाबांची ऊर्ध्व मुर्दा बघितली त्यांना माहिती आहे. तुकडोजी महाराज सुद्धा तसेच बसत होते. त्यांचे तेच नेत्र तसेच मोरेश्वरावर पडले. हे महत्त्वाचं असते हो. कसं असते, हे सत्पुरुष जे असतात ना, ज्यावेळेला ते ध्यानात असतात ते आत्मरूपाशी एकरूप झालेले असतात. आणि असे ध्यानातून उठल्यानंतर ती नजर जर आपल्यावर पडली तर आपण उद्धरून गेलो म्हणून समजावं. म्हणून ह्या भेटीचा योग यावा अशी तळमळ आपल्याजवळ असावी. आणि ते नेत्र तसेच मोरेश्वरावर पडले. त्या दिवाणखान्यात सर्वत्र शांतीचे हसरे प्रफुल्ल वारे वाहत होते. भक्तमंडळी कोणाच्या तरी अज्ञात आनंदात तल्लीन होती. महाराज दिसताच मोरेश्वर थबकला. लहानग्याला आपल्या भावपूर्ण नेत्रांनी महाराजांचे पूजन साधित होता. त्यांनी जाणले की त्यास मोठ्या गोड व लढीवाळपणे ते म्हणाले. आता ह्यांनी काय पूजा केली असेल, त्यावेळेला काय घेऊन गेले असतील? काय नाही, शुद्ध अंतःकरणच त्यांच्याजवळ घेऊन गेलेलो. आणि ते बघितल्यानंतर म्हणतात, तुकडोजी महाराज म्हणतात, ये ना रे, ये ये ना रे, खेळतोस का माझ्याबरोबर? त्यावेळी तुकडोजी महाराज गोट्या खेळीत. मोरेश्वराने नकार दिला, पण पुनश्च महाराज आपल्या तंद्रीत गेले आणि गुणगुणू लागले. अगं वृत्ती कुठे तू जाते, तव प्रेम कुणाशी जडते, चल फिर माघारी आता. मोरेश्वर स्तंभित झाला. काय बोलायला लागले ते? वृत्तीला आपलं बोलतायत.
कोण बोलतंय? तुकडोजी. माघारी वळ म्हणतात, बाहेर जाऊ नकोस, आतच चल, आतच चल. वृत्तीला अंतर्मुख करतायत. आणि अशा वेळेला ते रम्य रहस्यपूर्ण स्वर ऐकताच कुणाचे? मोरेश्वराचे भान गेले आणि तो उद्गारला, सहज दशा गुरुमोही. गुरु मला काय दे? सहज दशा दे. सहजावस्था ही फार उच्च दर्जाची अवस्था आहे. बाबांनी दिव्यामृतधारेमध्ये त्याचं फार सुंदर वर्णन केलेलं आहे. माणूस सहजावस्थेत नसतोच कधी. खरं बघायला गेलं तर सहज राहणं, सहज बोलणं सोपं आहे, पण आपण काय करतो? सहज राहत नाही. म्हणून जो सरळ वागतो, सहज राहतो, तो भगवंताला प्रिय असतो. म्हणून मग अशी ज्ञानीभक्त लक्षणं म्हटली की नाही, त्याच्यामध्ये कसं म्हणतो, धावतो रावतो नित्य मज संगे उचंबळे, विरवणी अंतरी माझ्या उसंडी प्रेमसागर. भगवंताच्या प्रेमात तो सतत लीन असतो. आणि त्याचं कसं जीवन पाहिजे? सहज दशा. गुरु मला सहज दशा द्या. सहज दशा गुरु मोही दिजे. झाले रसाने रस ओपाळला, पुढे घरी जावे असे ठरवून आलेले पिता पुत्र शेवटी रात्रभर काय हो, लोक म्हणतात रात्री किती जागरण करायचं, पण खरं ज्ञान जे असतं ते रात्रीचंच मिळतं, कारण नीरव शांतता असते. मच्छिंद्रनाथांनी कसं ज्ञान दिलं, मिळवलं? शिवपार्वती कथा आहे आपलं म्हणून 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 किंवा तुम्ही नवनाथ ग्रंथामध्ये ते वाचलं असेल सगळं. एकांतात हे ज्ञान द्यायचं असतं आणि एक शिष्य एक गुरु असं ते ज्ञान द्यायचं असतं. असं हे ज्ञान कुणाकडून मिळालं त्यांना? राष्ट्रसंतांच्याकडनं मिळालं. आणि रात्रभर तिथं राहिले. भक्ती रंगाच्या आखाड्यात सकाळच्या गार वाऱ्या अंगावर येई आणि येईपर्यंत थांबले. महाराजांच्या चरणसेवेची आवड मोरेश्वराने ती सेवा साधली आणि वडील त्या पुण्यपुरुषाच्या ब्रह्मसुखाचे दर्शन करण्यात गुंग होते. आता असू दे, हे सगळं जर वाचत बसलं तर बराच वेळ होईल आपल्याला हे करायचं आहे. तर पुढं काय झालं, जवळजवळ हा सोळा वर्षाचा असताना बाहेर पडला वडिलांच्या. आता हे वडिलांच्या हयातीत घडलं आहे दहा वर्षाचा असताना, पण दहा वर्षानंतर पुढे सोळा वर्षापर्यंत ते <coughs> आर्वीतच होते. आणि वडील गेल्यानंतर मॅट्रिकची परीक्षा झाल्यानंतर हे घर सोडून गेले आणि मग ते पंढरीला आले, तिथून नाशिकला गेले आणि परत झालं. आणि मग भगवंतच त्यांच्याशी बोलत होते आणि तेच त्यांना आज्ञा करत होते आणि तेच त्यांचं जीवन होतं. त्यांनी सांगितलं तू वृंदावनला जा.
भगवंतांनी का त्यांना काय सांगितलं? दत्त महाराज त्यांना आदेश देत होते. वृंदावनला गेले, तिथे प्रत्यक्ष श्रीकृष्णाचं दर्शन त्यांना झालं. त्याच्यानंतर गुरूंच्याच आज्ञेने ते ऋषिकेशला गेले. नंतर हिमालयामध्ये अगदी उत्तरकाशी या ठिकाणी जाऊन त्यांनी संतांचे दर्शन घेऊन ज्ञानपिपासा त्यांनी जोपासली. अनेक सद्ग्रंथ त्यांनी लहानपणी पण वाचलेले होते आणि पुढे संस्कृतचाही त्यांनी बराच सारखा चांगला अभ्यास केला होता. आणि त्यानंतर ते बंगालमध्ये गेले आणि मग सगळा भारत फिरून स्वामींच्या आज्ञेनं अक्कलकोटला प्रकट झाले. अक्कलकोटला प्रकट झाल्यानंतर पहिल्या दिवशी कासेगावकर म्हणून होते तिथं, अगदी सात्विक माणूस. त्या अक्कलकोटच्या स्वामींच्या मंदिरात हे यांची पूर्वीपासून अशी वृत्तीच होती की कुणाशी बोलायचं नाही, कुणाशी काय नाही. ते फार चांगल्या गोष्टी आहेत. ते कोणाशी बोलत नव्हते. मंदिरात फक्त एकटे बसायचे आणि मंदिरात कोण चौकशी करते, जेवला काय, राहिला काय, कोण बघते, यायचं नमस्कार करायचं आणि जायचं, हेच आपलं काम असते, कोणाकडे आपलं लक्ष नसते. पण कासेगावकरचं त्यांच्याकडे लक्ष होते. त्याने एक दोन दिवस राहिलं, हा माणूस इथं बसतोय, कुठं जेवतोय, काय करतोय, काय माहिती नाही. दोन दिवस जेवलेले नव्हते ते. स्वामींनीच त्यांची जेवणाची व्यवस्था केली. तो प्रसंग फार अद्भुत आहे. आणि स्वामींच्या त्या कटोऱ्यातलं भात खात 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 इतका खाल्ला तरी तो संपला नाही. बऱ्याच लोकांना हे गोष्टी माहिती आहेत ह्या, पण पुढे गेल्यानंतर त्यांनी काय केलं, माचनूर हे कार्यक्षेत्र निवडलं आणि माचनूरला ते परत एकोणीसशे पंचावन्न ते आपला देह ठेवूपर्यंत तिथं राहिले. आणि एकोणीसशे एकाहत्तरमध्ये त्यांनी महासमाधी घेतली. ह्या पंचावन्न ते एकाहत्तर म्हणजे साधारण पंधरा सोळा वर्षामध्ये त्यांनी इतकं प्रचंड लिखाण केलं, इतकं प्रचंड काम केलं हे आज आपण बघितलं म्हणजे आपण आश्चर्यचकित होऊन जातो. हा माणूस झोपत होता का नाही? आपल्या प्रिय भक्तांना त्यांनी इतकी पत्र लिहिली, इतकी पत्र लिहिले, आज त्याचे खंडच्या खंड तयार झाले. म्हणजे ह्या पंधरा सोळा वर्षात भ्रमण करायचं, प्रवचनं करायची, लिखाण करायचं, दिव्यामृतधारेसारखा ग्रंथ लिहायचा. आणि त्याच्या अगोदर ज्ञानेश्वर माऊलींच्या तिथे गेल्यानंतर गोडबोलेताईंनी त्यांना विचारलं, तुम्ही साधना कशी केली हो?
ते जरा लिहून काढा. फक्त सोळा दिवसात त्यांनी साधना संहिता हा ग्रंथ लिहिला. आपण कशी साधना केली, साधना कशी केली पाहिजे, खरोखर वाचा. दादानी तो वाचलाय, आपल्याला फार मार्गदर्शक असं आहे, सोप्या होत. आणि बाबांनी मग शेवटी हे सगळं बघितल्यानंतर लक्षात घेतलं, संस्कृतमध्ये सांगणारे लोक आहेत, इंग्रजीतमध्ये सांगणारे लोक आहेत, सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, पण मराठीत सांगणारं कोण नाही. म्हणून त्यांनी प्रबोधनाची भाषा मराठी निवडली. जसं ज्ञानेश्वरांनी संस्कृतमधली गीता मराठीत सांगितली, तसे बाबांनीसुद्धा आपलं ध्येय निश्चित केलं की मी सगळं जे वाङ्मय आहे ते मराठीत. आणि अशा तऱ्हेनं अनेक ग्रंथसंपदा निर्माण झाल्या, प्रार्थना निर्माण झाली. आज आपण इथं प्रार्थना केली भगवंताला, ती मान्य झाली त्यांच्या कृपेची आपण. म्हणून म्हटलं की शेवटला आपण उत्थान गीतासुद्धा म्हटलं, इथं येऊन ज्यांनी प्रार्थना केली ते धन्य झाले. अशा या सर्व तुम्हा भक्तप्रेमींना, उपासकांना नमस्कार करून हे थोडंसं चरित्र दत्तचरणी अर्पण करूया. सद्गुरुनाथ महाराज.